लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अद्वैतला पक्क माहिती असतं. आत्तापर्यंत तो कलाला चांगलं ओळखायला लागलेला असतो की ही जर का सानिकाला डिझाईन देते आणि मला फसवत आहे तर ही काहीही करून कबूल करणारच नाही, पण जर सानिकाला त्रास झाला तर मात्र ही लगेच कबूल करेल. आता मला जर का आता हे सरळ मार्गाने होत नसेल तर मार्ग वाकडा करावा लागणारच. आता कला जितकी हुशार तितकाच अद्वैत अतिहुशार असतो. आणि आता अद्वैत कलाला सकाळी सांगतो, हे बघ मला लवकरात लवकर ऑफिसला जायचं आहे आणि तुला यायचं असेल तर चल. कला म्हणते, आज तू मला का बोलवतोयस? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ तुझं नेहमी टुमणं चालू असतं ना, मला यायचं आहे यायचं आहे यायचं असेल तर लवकर आटप म्हणून तुला सांगतोय, मी पटकन वॉशरूममधून येतो, तू तयार राहा. असं म्हटल्यावर ती कला विचार करते, ठीक आहे, तसंही मला सानिकाला भेटून याला संशय आलाय, तू सारखा सारखा कॉल करू नको हे सांगता येईल. पण तितक्यात सानिकाचाच कॉल येतो. त्यावरती कला म्हणते, मी तुला फोन करणारच होते, म्हणजे मी तुला खरं सांगू का तर ना मला तुला सांगायचं आहे की बहुतेक ना अद्वैत सरांना संशय आलाय की मी तुला डिझाईन देते, त्यामुळे ते तुला जर विचारतील ना तर तू काही बोलू नको. मग सानिका घाबरते आणि मॅडम अहो त्यांनी जर का मला विचारलं तर मला खोटं नाही हो बोलता येणार. कला म्हणते, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, त्यामुळे तू बिलकुल काळजी करू नकोस. असं म्हणताच आता मात्र कला फोन ठेवते. मग अद्वैत सोबत ती आता ज्या वेळेला ऑफिसमध्ये यायला निघते त्यावेळेला घडलेली घटना एकदम विचित्र असणार असते, म्हणजे ती कलाच्या बाजूने पॉझिटिव्ह पण असणार असते. ज्या वेळेला कला आणि अद्वैत दोघं जण ऑफिसला निघतात त्याच वेळेला तिकडून निघालेले असतात स्वामीनाथन. आणि हा सगळा जो प्रकार घडणार असतो, जे सत्य कला कबूल करणार असते ते फक्त अद्वैतच नाही तर स्वामीनाथनच्या समोर इनडायरेक्टली येणार असतं. इकडे नयना विचार करते, हे काय चाललंय, म्हणजे आज दोघं जण जोडीने ऑफिसला. यावरती अद्वैतला आबा म्हणतात, काय रे आज बायकोला स्वतःहून घेऊन चाललास? याच्यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा, म्हणजे हिला प्रत्येक गोष्टीमध्ये करायचं असतं ना इन्व्हॉल्वमेंट, म्हणून म्हटलं येऊ दे यायचं असेल तर. आबा म्हणतात, चांगलं आहे चांगलं आहे, हेच तुमच्या सुखी संसाराची सुरुवात दिस होताना मला दिसती आहे. असं म्हणत आबा कलाला म्हणतात, जा जा ऑफिसमधल्या गोष्टी शिकून घे, मला माहिती आहे ज्याप्रमाणे तू घर छान पद्धतीने सांभाळतेस ना त्याचप्रमाणे तू सरोजवानी सगळं सगळं बिझनेस पण सांभाळशील, तू बाबा शंभर नंबरी सोनं आहेस. असं म्हणत आबा कलाला आशीर्वाद देतात. कला आता ऑफिसला निघते सानिकाला भेटण्यासाठी. तोपर्यंत आता मात्र अद्वैत तिकडे येतो आणि ताडताड रूम मध्ये निघून जातो. सानिका रडवेली झालेली असते. आता मात्र कलाला कळत नाही की काय झालंय, तुझा चेहरा का असा पडलाय. सानिका म्हणते, मॅडम मला सरांनी कॉल केला होता, सर मला म्हटले मी ज्या वेळेला ऑफिसमध्ये येईन तेव्हा तुझ्या त्या डिझायनरला मैत्रिणीला बोलव, नाहीतर मात्र तू कायमची सुट्टी करून जा, मी नवीन कोणीतरी डिझाईन अपॉइंट करीन डिझायनर, मला तो सापडला डिझायनर. कला म्हणते काय, याला नवीन डिझायनर सापडलाय? अगं पण हे कसं शक्य आहे, आत्ता तर स्वामीनाथनची ऑर्डर पूर्ण करायची आहे, ते बहुतेक येणार असतील ना आज. यावरती सानिका म्हणते हो मॅडम, पण मी काय करू, आता जर का माझी नोकरी गेली तर मी तुमचं नाव तर नाही ना घेऊ शकत. यावरती कला म्हणते तू चिंता करू नकोस, हे बघ स्वामीनाथन येणार आहेत ना, हा तुला आत्ता तरी नोकरीवरून काढून टाकणार नाही, ही वेळ आपण मारून नेऊ, त्यानंतर मी आबांबरोबर बोलते आणि तुझी नोकरी वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. यावरती आता मात्र अद्वैत तिकडे येतो. काय चाललंय तुमच्या दोघींचं असं म्हणत अद्वैत सानिकावरती ओरडतो आणि तुझ्या त्या मैत्रिणीला बोलवलंस की नाही असं म्हणत सानिकाला आता जोरदार आवाज देतो. मागोमाग कला येते, कला इशारा करायला लागते, त्यावरती सानिका गडबडते आणि सर हे ते असं म्हणायला लागते. सानिकाला अद्वैत म्हणतो हे ते मला काही माहित नाही, मी तुला फोनवरती ऑलरेडी सांगितलं होतं ना की लवकरात लवकर तुझ्या त्या मैत्रिणीचं नाव मला सांग, नाहीतर नाहीतर तुझी नोकरी जाणार. हे बघ मी तुझं रेझिग्नेशन लेटर टाईप करून आणलंय. आता सानिका घळाघळा रडायला लागते, माझ्या आईला हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट केलंय आणि माझ्या आईचा सगळा इलाज माझ्यावरती चालतो, प्लीज असं काही करू नका. यावरती कला म्हणते चांदेकर तू इतका रूढ कधीपासून झालास? आपल्या स्टाफसोबत आपण किती चांगल्या पद्धतीने वागतो तुला माहित नाहीये का? आबा, सरोज मॅडम सगळेच जण स्टाफसोबत नीट वागतात, तू असं का वागतोयस? अद्वैत म्हणतोय बघ तू मला नको बिझनेस शिकवूस. यावरती कला म्हणते मी तुला बिझनेस शिकवतच नाहीये, मी तुला फक्त इतकंच सांगू इच्छिते की तू तिच्यासोबत खूप रूढ वागतोयस. अद्वैत म्हणतो मी रूढ का वागतोय ना याचं कारण मलाच माहिती आहे, हिने लवकरात लवकर सांगावं की कोण आहे ती डिझायनर आणि समोर आणून तिच्या हातून मला डिझाईन काढून घ्यायची आहे. असं म्हटल्यावरती आता कलाला काहीच सुचत नसतं, काय करावं काय करावं, कला विचार करते. अद्वैत म्हणतो हे बघ या रेझिग्नेशन लेटरवरती साईन कर, याच्यावरती साईन करून हे तू मला दे, म्हणजे यापुढे तुझा आमचा संबंध संपला. आत्तापर्यंतची तुझी जी काही सॅलरी होत होती ती सॅलरी मी ताबडतोब पाठवून देतो असं म्हणत अद्वैतने फायनली आता मात्र खूप मोठा स्टँड घेतल्यावरती कलाकडे काहीच हे नसतं. कला म्हणते चांदेकर तू जास्त शहाणपणा करू नकोस, मला माहिती आहे तू हे सगळं का करतोयस. अद्वैत म्हणतो मी का करणार, मला सत्य जाणून घ्यायचं आहे. ज्या एम्प्लॉईची कोण मैत्रीण आहे ती जर मैत्रीण माझ्या इथे मला फायदा करून देत असेल तर ती कोण आहे मला जाणून घेण्याचा अधिकार आहे असं म्हणत अद्वैत आता कलाला उलटा जाब बोलतो. यावरती आता कलाकडे नाईलाज होतो, काय करू मग मी कबूल करू का? आणि तेवढ्यात मागून येऊन उभे राहतात ते म्हणजे इकडे आता स्वामीनाथन. स्वामीनाथन हा सगळा प्रकार ऐकत उभे राहतात, ते काहीच बोलत नाहीत, कशाबद्दल विषय चाललाय यांचा म्हणून ते मागच्या मागे उभे राहतात. काहीतरी डिझायनर डिझायनर कोण डिझायनर काय डिझायनर, नक्की चांदेकरांचा व्यवसाय कसा चालतो हे ऐकण्यासाठी आता मात्र ते मागच्या मागे उभे राहतात.
तोपर्यंत इकडे आता चिडलेला अद्वैत म्हणतो, तू सांगणार आहेस का कोण आहे डिझायनर? म्हणजे स्वामीनाथनच्या पहिल्या वेळेला, दुसऱ्या वेळेला आणि आत्ताच्या ह्या तीन डिझाईन तिने दिल्यात, ती डिझायनर कोण आहे? तिला इकडे बोलव आणि तिचं नाव सांग, नाहीतर नाहीतर मात्र तुझा राजीनामा दे. आता हे सगळं स्वामीनाथन ऐकतात. त्यावेळेला कला आता म्हणते, ऐक चांदेकर, उगाचच काहीतरी आरडाओरडा करू नकोस, तुझा संशय बरोबर आहे, तुझा संशय बरोबर आहे, ती डिझायनर मीच आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत मागे वळून पाहतो, काय तू ती डिझायनर? कला म्हणते हो मीच ती डिझायनर. अद्वैत म्हणतो मग काल रात्री इतका भाव का खाल्लास? यावरती कला म्हणते ती सगळी मोठी कहाणी आहे, मी तुला काही सांगू इच्छिते. पण तेवढ्यात मागे दोघांचं लक्ष जातं, तिकडे स्वामीनाथन उभे असतात आणि सगळ्यात पहिला धक्का बसतो स्वामीनाथनला. म्हणजे हे काय, बायको डिझाईन करते, नवऱ्यापासून लपवते, इतकं मोठं टॅलेंट चांदेकरांच्या घरात आहे आणि ह्या लोकांना माहितीच नाही. स्वामीनाथन म्हणतात अलभ्य लाभ, अलभ्य लाभ, काय बोलताय तुम्ही? तुम्ही त्या सगळ्या डिझाईन काढल्यात, म्हणजे तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. मी आतापर्यंत त्या डिझाईन ज्या लोकांना दाखवलं ना त्यांनी डिझायनरचं कौतुक केलं, त्याचबरोबर कारागिरांचं म्हणजे अद्वैत सरांनी ज्या पद्धतीने बनवून घेतलं त्याचं पण, म्हणजे तुम्ही दोघं म्हणजे युनिक कॉम्बिनेशन आहात, युनिक कॉम्बिनेशन. बायको डिझाईन करते, नवरा रिक्रिएट करतोय, असं कॉम्बिनेशन मी आतापर्यंत पाहिलं नाही. खरं सांगू का, तुम्ही दोघं मिळून हा बिझनेस कराल ना तर बिझनेस भरभराटीला येणार नक्कीच. आणि खरं सांगू तर मी तुमच्यासोबत पुढील दहा वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी इच्छुक आहे. आता मात्र स्वामीनाथनला सत्य समजलेलं असतं, म्हणजे लपवण्यापासून काही अर्थच नसतो आणि त्यामुळे मग मात्र आता कला म्हणते हो म्हणजे मीच ते डिझायनर आहे. अद्वैत विचार करतो अरे बापरे, म्हणजे जे समजायला नको ते स्वामीनाथनला समजलंय. आता मात्र अद्वैतकडे काहीही पर्याय नसतो कलाचं कौतुक करण्यावाचून. तो म्हणतो हो म्हणजे माझ्या मिसेसला मी तसं काम करण्यापासून थांबवलं होतं म्हणून ती लपून छपून काम करत होती. कला म्हणते हो म्हणजे अद्वैतला वाटायचं की मी कशाला काम करू, असं म्हणत कला खोटं खोटं हसून दाखवते. यावरती मग मात्र इकडे आता स्वामीनाथन म्हणतात तुम्ही दोघं जण म्हणजे ना एक खरंच एक एकदम आदर्श कपल आहात. म्हणजे कसं असावं कपल, आपल्या नवऱ्याची बाजू समजून घेणारं, बायकोची बाजू समजून घेणारं. खरंच तुमच्यासोबत दहा वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट आत्ताच्या आत्ता मी साईन करतोय असं म्हटल्यावर ती सानिका म्हणते सर माझी नोकरी. यावरती स्वामीनाथन म्हणतात तुझी नोकरी कोण घालवणार, इतकी टॅलेंटेड तू मुलीला शोधून आणलेस, काय चांदेकर हिची नोकरी खाणार का तुम्ही? अद्वैत गडबडतो, नाही नाही हिची नोकरी कशी काय, हिला तर परमनंट आहे ती इकडे. यावरती स्वामीनाथन म्हणतात मी पण हिला बक्षीस देऊ इच्छितो कारण हिच्यामुळे मला इतकी टॅलेंटेड हे समजली, चला चला आपण दहा वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट करूया असं म्हणत अद्वैतला रूममध्ये घेऊन जात. आता मात्र कला स्वाभिमानाने अभिमानाने हे सगळं पाहत असते कारण कलाची आता खरी कमाई सुरू होणार असते. मग मात्र स्वामीनाथन अद्वैत सोबत दहा वर्षाची डील फायनल करतात आणि अद्वैतला पहिल्यांदा कलाबद्दल प्राऊड वाटतं. म्हणजे कलाने हे सगळं केल्यामुळे आज आपल्याला कॉन्ट्रॅक्ट तर मिळालंय, पण आता दहा वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट स्वामीनाथनसोबत ही काही खाऊ नाहीये. अद्वैतला खूप आनंद होतो. आता तो फोन करून आबांना ही गोष्ट सांगतो. तोपर्यंत कला तिकडून निघालेली असते, घरी आलेली असते. कला घरी यायच्या बा- आधी बातमी घरी आल्यावर ती नैनाचा जळफळाट होतो. हे काय, दरवेळेला या स्वामीनाथनचे हिला का हे मिळाले, मला त्यांनी का नाही मॉडेल म्हणून सिलेक्ट केले? आबा म्हणतात, मी तुला जायच्या आधीच म्हटलं होतं ना की या घरासाठी, या पेढीसाठी तू ना खूप लकी आहेस. शंभर नंबरी सोनं नाहीस तर तू ना सोन्यामध्ये कोंदणामध्ये असलेला तू हिरा आहेस, हिरा. आणि अद्वैत माझं ते कोंदण आहे. मला माहिती आहे तुम्ही दोघं जण असेच छानपैकी संसार कराल आणि असेच कॉन्ट्रॅक्ट मिळवाल. खरंच बाळा, तुझं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आता मात्र कलाच्या गुणांना वाव मिळणार. कला आता बिझनेसच्या क्षेत्रामध्ये उंच भरारी घेणार आणि मालिका पाहायला रंजक होणार.